तर माझा जतचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना तुम्हाला जतची इतकी चिंता आहे जतची इतकी काळजी आहे नाहीतर मी तर दुराडं पेटवू देणार नाही मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे हा आंदोलन त्याच्याला करायला लागते मी एकटा गेलो की बाद <laughs> झालं परंतु या विषयावरती जत तालुक्यातल्या पुढाऱ्याने जे या सगळ्या आघाड्या करत आहेत या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे तुम्ही विचारा की आमची भूमिका ही आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळे एकत्र या हा जो डापलेला कारखाना आहे तो कारखाना आपल्याला परत घ्यायचा आहे कारण याचं भाडं सुद्धा याच्यापेक्षा जास्त होते आता तुम्ही तर सगळे पत्रकार मित्र आहात तुम्ही माहिती घ्या कुठले कारखाने किती टनेजवरती किती, किती कमिशन वाढायला दिली जातात आणि त्याचं इन्कम काय मिळतं त्या कारखान्याला तर तशा पद्धतीनं आता एवढी वर्ष कारखाना हा नुकते चाळीस कोटीत गेलाय तर तो कारखाना आम्हाला परत मिळाला पाहिजे मला वाटते कॅनॉलचेच पैसे काहीतरी करोड रुपये मध्ये कारखान्याला मिळालेले आहे कारखान्याची जमीन इतकी मोठी आहे जी अडीचशे तीनशे एकरापर्यंत दोनशे ऐंशी ही जमीन आहे त्यामुळं आता आमचा अजेंडा असा आहे की या साठी आमची संघर्ष करायची तयारी आहे तो कारखान्याचं धोरण आम्ही पेटू देणार नाही जे कोणी लोकांनी करार या कारखान्याशी केलेले आहे त्यांना मी आधीच विनंती करतोय की तुमचं नुकसान व्हायला नको इथं संघर्ष अटल आहे